अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग बघाच, सव्वीस मे रविवार अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात विशेष दिवस. अगदी आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज आहे वैशाख मासातील संकष्टी चतुर्थी. बघा, संकष्टी नावातच सगळं काही आहे. संकटांचा नाश करणारी, विघ्न संपवणारी आणि आपल्या आयुष्यात आपली प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण करणारी संकष्टीचा दिवस हा गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, घरातील दारिद्र्याचा नाश करण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी आणि अखंड घरात सुख समृद्धी येण्यासाठी जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. यातीलच एक विशेष महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जो प्रत्येक आईला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. बघा, आजच्या दिवशी अकरा दुर्व्यांचा हा एक उपाय जर तुम्ही तुमच्या मुलांसाठी केला तर मुलांवर असणारे कुठली संकट असतील, विघ्न असतील तर ते नष्ट होतील. तुमच्या मुलांच्या कामांमध्ये सतत येणारे अडथळे दूर होतील आणि प्रत्येक क्षेत्रात त्यांना यश मिळेल. बघा, या उपायानंतर तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होईल. किरकिरपणा असेल, चिडचिडपणा असेल, रागराग असेल तर तो कुठेतरी कमी होईल आणि बाप्पांचा आशीर्वाद त्यांना प्राप्त होईल, ज्यामुळे त्यांची बौद्धिक क्षमता ही खूप ज्याला म्हणतो आपण विकसित होईल. बघा, गणपती बाप्पा ज्यांना बुद्धीचं दैवत मानले जातात, खरं तर त्यांची उपासना केल्याने आपल्या मुलांची बुद्धी तलप होते. मी असंख्य उपाय तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगत असते, मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तो अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष आहे. खास प्रत्येक महिलेला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे, सगळंच पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, या उपायासाठी सगळ्यात पहिली जी गोष्ट तुम्हाला लागणार आहे ती म्हणजे दुर्वा. गणपती बाप्पांना दुर्वा हा अत्यंत प्रिय आहे, अगदी सगळ्यांना माहिती असेल. तर तुम्हाला अकरा दुर्वा घ्यायच्या आहेत, तीन तीन यांची एक दुर्वा, अशा तुम्हाला अकरा दुर्वा घ्यायच्या आहेत. सगळ्यात अगोदर एका छोट्या वाटीमध्ये हळदी कुंकू घ्यायचा आहे, अष्टगंध घ्यायचा आहे, थोडे तांदूळ घ्यायचे आहेत, दुर्वा घ्यायचं आहे, लाल रंगाचं फूल घ्यायचं आहे. एखादं जर तुमच्या घरामध्ये फळ असेल लाल रंगाचं तर ते घ्यायचं आहे. गुळाचा एक तुकडा घ्यायचा आहे, अगरबत्ती आणि एक तुम्हाला मातीचा म्हणजे मातीची पणती असेल किंवा कणकेचा एक दिवा, हे सगळं साहित्य घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. ठीक आहे, गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये हे सगळं साहित्य घेऊन जायचं आहे. तुमची मुलं खूपच तुमचं ऐकणाऱ्यातले असतील किंवा ऐकू शकत असतील तर आवर्जून मुलांना घेऊन जा. समजा मुलं येणारी नसतील तर तुम्हीच गेलात तरीही चालेल. तिथे गेल्यानंतर सगळ्यात अगोदर जो दिवा तुम्ही घेऊन गेलेले आहात तो गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या समोर म्हणजे मंदिरामध्ये तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये दिवा पेट दिवा प्रज्वलित झाल्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये एक अख्खं लवंग आणि एक चिमूटभर हळद घालायची आहे. ओम गण गणपती नमो नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला त्यात हळद आणि ते लवंग सोडायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बाजूला एक दोन उदबत्त्या तुम्हाला पेटवायच्या आहेत. त्याच्यानंतर हळदी कुंकू जे तुम्ही घेऊन गेलेला आहात ते गणपती बाप्पांच्या चरणांच्या जवळ अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अकरा दुर्व्यांची एक जोडी अकरा दुर्व्यांची एक जोडी आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे. त्याच हातामध्ये तुम्हाला ते लाल रंगाचं जे फूल असेल, जास्वंद भेटलं भेटलं तर उत्तम, नसेल तर जे पण लाल रंगाचं फूल असेल ते फूल घ्यायचं आहे. त्याच्यावरती थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. याच्यासोबत सात अख्ख्या मुगाचे दाणे तुम्हाला ठेवायचे आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला तुम्ही जो गुळाचा तुकडा घेऊन गेलेला तो गुळाचा तुकडाही तुम्हाला ठेवायचा आहे. ह्या पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर बसून अशा पद्धतीने तुम्हाला बसायचं आहे आणि हे उजव्या हातात असं समोर पकडायचं आहे. त्याच्यानंतर तुमची जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे. तुमच्या मुलांचं नाव घ्यायचं आहे. आता समजा मी माझ्या मुलीचं नाव घेते की साईच्छा, गणपती बाप्पा माझी मुलगी साईच्छा, हिची प्रगती होण्यासाठी आजच्या दिवशी मी ही सेवा करत आहे. माझी मुलगी थोडी चिडचिड आहे किंवा थोडी मस्ती जास्त करते, रागराग करते, तिचा राग कमी होऊ द्या, तिची चिडचिडपणा कमी होऊ द्या, ती थोडी शांत होऊ द्या, अभ्यासात तिची प्रगती होऊ द्या, प्रत्येक क्षेत्रात तिला यश मिळू द्या, तिच्या आयुष्यात येणारे सगळे अडथळे दूर होऊ द्या, तिला प्रत्येक गोष्टीमध्ये भरभरून यश द्या, असं तुमच्या मनात असणारं सगळं काही तिथे व्यक्त करायचं आहे. आणि त्याच्यानंतर सात वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. जर तुम्ही तुमच्या मुलांना तिथे घेऊन गेलेला असाल तर हे सगळं मुलांच्या हातात ठेवायचं आहे आणि मुलांच्या हातात ठेवून तुम्हाला हे सगळं म्हणून गणपती अथर्वशीर्ष तुम्ही मुलं दोघांपैकी कुणीही म्हटलं तरीही चालेल, पण मुलं येणारी नसतील, तुम्ही गेला तर तुम्हीच तुमच्या हातात घ्या, तुमच्या हातात ठेवा, इच्छा व्यक्त करा आणि सात वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणा. त्याच्यानंतर हे बाप्पांच्या चरणांच्या जवळ अर्पण करायचं. गणपती बाप्पांच्या चरणांच्या जवळ अर्पण करून पुन्हा एकदा हात जोडून विनंती करायची, प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर तुम्ही घरी निघून या. घरी आल्यानंतर जेव्हा तुम्ही घरी याल तर घरी आल्यानंतर तुम्हाला एक तांब्याभर किंवा एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. ते आपल्या देवघराच्या समोर हे पाणी आणि जे ग्लास आहे ते ठेवायचं आहे. त्याच्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि फक्त एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे.
त्याच्यानंतर हे जे पाणी याचं तीर्थ झालं असेल, जसं तुम्ही हे पाणी अभिमंत्रित कराल, त्या पाण्यावरती हात ठेवून जसं तुम्ही गणपती अथर्वशीर्ष म्हणाल तसं ते पाणी अभिमंत्रित होईल. आता हे अभिमंत्रित झालेलं जे पाणी आहे ते तुमच्या मुलांना प्यायला द्या. तुमची दोन मुलं असतील, तीन मुलं असतील, सगळ्या मुलांसाठी हा उपाय केला असेल तरी एकच ग्लासभर पाणी अभिमंत्रित करा. प्रत्येकाला थोडं थोडंसं पाणी जे आहे ते प्यायला द्या. तुम्ही स्वतः जरी पिलं तरीही चालेल. बघा, या उपायाने तुमच्या मुलांची प्रगती होईल, बौद्धिक क्षमता त्यांची वाढत जाईल, निर्णय क्षमता योग्य होईल, बाप्पांचा आशीर्वाद प्राप्त होईल, अडथळे संकटे विघ्न दूर होतील आणि त्यांच्या सर्व इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होतील. अत्यंत साधा, अत्यंत सोपा उपाय आहे. प्रत्येक चतुर्थीला तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त एक चतुर्थी हा उपाय करून बघा. या दहा बारा दिवसांमध्ये तुमच्या मुलांमध्ये या उपायाने किती फरक पडेल तो मला आपल्या या व्हिडिओमध्ये आवर्जून सांगा. अत्यंत सुंदर असणारा हा उपाय आहे. काहीही जास्त वेळ लागणार नाही, खूप काही खर्चही नाही, काहीच नाही. महिन्यातून फक्त एकदाच हा उपाय करा. व्रत वैकल्य केलेलं नाही आहे, काही करू नका, फक्त ही एक सेवा करा, संपूर्ण व्रताचंही फळ लाभेल. तर आजचा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.